नमस्कार, आज बनवणार आहे मी खेकड्याचा रस्सा. तर रस्सा बनवण्यासाठी इथे आधी आपण मसाला तयार करून घ्यायचा आहे. तर मसाल्यासाठी इथे खडा मसाल्याचा वापर केलेला आहे. खडा मसाला वापरायचाच असतो खेकड्याच्या रश्श्यासाठी आणि त्यामध्ये 2-3 बेडगी मिरच्या देखील टाकलेल्या आहेत. ह्या अगदी मंद आचेवरती भाजून घ्यायच्या. त्यानंतर त्याच तव्यामध्ये खोबरं, सुकं खोबरं आणि लसूण हे देखील मी भाजून अगदी तांबूस रंग येईपर्यंत भाजून घेतलेलं आहे. आता कांदा आणि आलं हे दोन्ही एकत्र करून हे देखील मी भाजून घेतलं आहे. हे सगळं थंड झाल्याच्यानंतर आपण याचं वाटण तयार करून घ्यायचं. आता इथे खेकडे साफ करायला घेतले, तर अशा प्रकारे आपण हे खेकडे साफ करून घ्यायचे आहेत. याचं कवच खूप कडक असतं, ते काढायला थोडंसं कठीण जातं. आता इथे याच्या नांग्या छोटे जे हे असतात ते आपण एका बाजूला करून ते ठेचून घ्यायचं, जेणेकरून ह्याचं पाणी आपल्याला रश्श्यामध्ये टाकायचं आहे. अगदी बारीक, तुम्ही मिक्सरला देखील लावून घेऊ शकता, पण मी ते खलबत्त्यात बारीक केलं आहे. आता इथे फोडणी देणार आहे. फोडणी देण्यासाठी मी कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, मोहरी टाकली, त्यानंतर मसाला परतून घ्यायचा. मसाला परतून झाल्यानंतर आपले जे मसाले आहेत ते टाकायचे. लाल कलरसाठी मी बेडगी मिरची आधीच मसाल्यामध्ये घेतलेली आहे, कारण कलर आल्याशिवाय खेकड्याचा रस्सा आपल्याला चांगला लागणार नाही आहे. आता आपण ज्या नांग्या वाटून घेतलेल्या आहेत त्याचं पाणी काढून घ्यायचं आहे. व्यवस्थित पाणी तुम्हाला हाताने नाही काढता आलं तर गाळणीने देखील काढू शकता आणि हे रश्श्यामध्ये ओतून घ्यायचं. तर अशा प्रकारे मीठ टाकून ते आपला रस्सा तयार झालेला आहे.